नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं युट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला नवीन रेणापूर नाक्यापासून पुढे गेल्यानंतर रेल्वे ब्रिज आहे. रेल्वे ब्रिज पासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये सात पाणी सँक्शन लेआउटचा पूर्व दिशेचा प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. 33 बाय 53 साईज आहे. 1750 स्क्वेअर फूट जागा आहे. 3500 रुपये स्क्वेअर फूट रेट आहे. समोर 30 फुटाचा रोड आहे. समोरच्या बाजूला ग्रीन बेल्ट आहे. ज्यांना कोणाला घर बांधण्यासाठी 1700-1800 प्लॉट पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. प्रॉपर्टीचा रेट 3500 रुपये स्क्वेअर फूट आहे. प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं Instagram page laturpropertyadda. आज आपल्याकडे समोरच्या बाजूला बघू शकताय 33 बाय 53चा प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. 1750 स्क्वेअर फूट आहे. पूर्व दिशा, समोरच्या बाजूला ग्रीन बेल्ट आहे. आजूबाजूला पूर्ण रो हाऊसेस. या ठिकाणचा एक बंगलो विक्री झालेला आहे 95,50,000 रुपये मध्ये. बाजूच्या लोकेशनमध्ये पूर्ण 30 फुटाचे रोड आहेत. समोर ग्रीन बेल्ट आहे आणि मेन जो रोड आहे याला येण्यासाठी दोन लोकेशन आहेत. आपण साई रोडनं पण येऊ शकतो आणि मेडिकल कॉलेजच्या समोरून पण येऊ शकतो. मेडिकल कॉलेजच्या समोरून सोमवंशीनगर झाल्यानंतर हे लोकेशन लागतं आणि रेल्वे ब्रिजच्या पुढे साई रोड आल्यानंतर आहे. अंबेजोगाई रोड पासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. पक्के रस्ते आहेत, 30 फुटाचे रोड आहेत. ज्यांना कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. त्या ठिकाणी नोंद केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी व्हिजिट करायला मिळू शकते. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती मिळेल. अशाच नवीन प्लॉट, घर रोज पाहण्यासाठी आपल्या laturpropertyadda या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला त्याची प्रॉपर्टीचे नवीन नवीन अपडेट्स मिळत राहतील आणि प्रॉपर्टी संदर्भात संपूर्ण माहिती मिळेल. आपल्या ऑफिसला नक्की व्हिजिट करा, प्लॉट पाहता येईल. धन्यवाद.